मीना बाजार कमिटीचे अध्यक्ष राजूभाई कुरेशी यांच्या वतीनं विजापूर वेस परिसरात पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
मीना बाजार कमिटीचे नूतन अध्यक्ष राजूभाई कुरेशी यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही रमजानच्या पवित्र महिन्यात विजापूर वेस परिसरात रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित रोजा सोडला, तसंच देशात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी प्रार्थना केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, MIM पक्षाचे शहर अध्यक्ष फारुख शाब्दी, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, सूर्यकांत पाटील, माऊली पवार, रियाज हुंडेकरी, चंद्रकांत वानकर, शौकत पठाण, प्रथमेश कोठे, बाळासाहेब वाघमारे, अजित गायकवाड, संजय शिंदे, दिलीप कोल्हे, शफी इनामदार, वारिस कुडले, मैनुद्दीन शेख, सरफराज शेख, मतीन बागवान, समीर शेख, मंजूर बागवान, अशफाक बागवान, तुफेल कुरेशी, अकील नदाफ, युनुस मुर्शद, नूर नदाफ यांची प्रमुख उपस्थिती होती.
यहाँ पर रोजा इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखा गया. इस प्रोग्राम में मौजूद हमारे सोलापुर के तमाम हमारे हिंदू मुस्लिम भाई यहाँ पर आए, रोजे में शिरकत करे. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और खास ये बताता हूँ कि मीना बाजार व्यापारी संघ, इसमें भी हमारे जितने भी हमारे जिम्मेदार लोग हैं वो भी यहाँ मौजूद है. उनकी ही जानिब से ये भी इफ्तार पार्टी का प्रोग्राम था और साथ में मैं इस मीना बाजार का अध्यक्ष के नाते भी मैंने तमाम लोगों को यहाँ बुलाया, जो आए उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
और सबसे खास बात देखने की तो ये थी कि बीजापुर बेस में इफ्तारी रखी गई है और उसमें हर समाज के, हर धर्म के लोग इसमें शरीक हुए. तो ये जैसे हमारे भाव ने बताया कि ये अभी ये टाइम की गरज है कि हम हिंदू मुस्लिम सब एकजुट होकर ये जो हमारे अंदर झगड़े लगाने का काम कर रहे हैं, इनको एक तमाचा मारने की जरूरत है, इनको बताने की जरूरत है कि आप लोग कितना भी हम लोगों को भड़काने की कोशिश करो, लेकिन ये भारत देश है, इसकी एकता अखंडता जो है वो टूटेगी नहीं. हम लोग यूनाइट होकर रहेंगे. हम
मोहम्मद पैगंबरने जे शांतीचं आमंत्रण दिलंय, तंतोतंत आज मुस्लिम बांधव आमचे या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना मिळून या ठिकाणी रोजा इफ्तारचा कार्यक्रमाला बोलवत आहेत आणि हीच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला, देशाला अभिप्रेत आहे. हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र येणं हे काळाची गरज आहे. ज्यावेळेस आमच्यावर दिवाळी असते त्यावेळेस आम्ही तुम्हाला आमच्या घरातील फराळीला बोलवतो. आज मुस्लिम बांधवांचा सण आहे, ते आम्हाला या ठिकाणी सुरकुंभा आणि रोजा इफ्तारचा कार्यक्रमाला बोलवतात.
हेच खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्राला प्रीत आहे आणि ते सोलापूर शहरातनं सुरुवात होते. आज या ठिकाणी पाणीचे प्रमुख चंदू पलाल वानकर असेल, आमचे अमोल बापू शिंदे असतील, प्रथमेश कोटे असतील, हे सर्व प्रमुख सोलापूर शहरातले हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र येऊन ह्या ठिकाणी एक चांगला संदेश सोलापूर शहरातनं अख्ख्या महाराष्ट्राला देऊ इच्छितात की झगडे फसाद पेक्षा अमन शांती ह्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये व सोलापूर शहरामध्ये गरज आहे. त्याची सुरुवात ह्या ठिकाणी विजापूर होते. आम्हाला मनापासून आनंद आहे.
दिवसभर आपण उपवास ठेवून संध्याकाळी ते उपवास सोडवत असतो. निश्चित मी सर्व आपल्या समाज बांधवांना या रोजाच्या पवित्र महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज आपण जर आपल्या महाराष्ट्रातलं किंवा देशातलं वातावरण पाहिलं तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या घटना आपल्याला पाहायला मिळतात, पण ते घटनाच्या विरोधात जाऊन आपण सगळेजण एक आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न मला वाटतं आज राजूभाईंनी वगैरे केलेला आहे. त्याबद्दल मी खरोखरच त्यांना मनापासून शुभेच्छा.